चला करूया ऍक्टिव्हिटी.
चला होडी बनवूया. चला खेळूया एक खेळ. होडी बनवूया आणि पाण्यावर तरंगवूया. या उपक्रमासाठी तुम्हाला जुने कागद किंवा वर्तमानपत्राचा तुकडा लागेल. सोनल, आज आपण एक खूप मजेदार खेळ खेळणार आहोत. कागदापासून होडी बनवणार आहोत. मी पण तुझ्याबरोबर होडी बनवेल आणि मदत करेल. हा घे वर्तमानपत्राचा कागद. ह्याच्यापासून आपण होडी बनवूयात. हा कोणत्या आकाराचा आहे? चौकोन. हो, एकदम बरोबर. कागदाला अशा पद्धतीने दुमड. आता परत एकदा याला असा दुमड जोपर्यंत याचा छोटा चौकोन बनत नाही. आता दुमडलेल्या कागदातील तीन चौकोनाची वरील टोकं घेऊन अशा पद्धतीने दुमड आणि राहिलेला एक भाग दुसऱ्या बाजूने दुमड. जेव्हा सर्व बाजू दुमडून होतील तेव्हा चौकोन उघडून त्याला उलट्या बाजूने चपटा कर. आता त्रिकोणाची वरील बाजूची टोके धरून बाजूला ओढून होडी बनव. कागदाला होडीचा आकार येण्यासाठी अशा पद्धतीने टोकाला दाबूयात. सोनल, ही का तयार झाली? होडी. शाबास. आणि होडी कशावर चालते? पाण्यावर चालते. चल, या होडीला पाण्यामध्ये सोडूयात. बालकांच्या शिकण्याच्या प्रवासाला आनंदाने सजवा. खेळताना त्यांचं कौतुक करायला नक्की विसरू नका. आणि हो, मुलांच्या खेळतानाचे फोटो आणि व्हिडिओ ग्रुपवर नक्की पाठवा.